कोपरगावात श्रीराम नवमी निमित्ताने श्रीराम रक्षा स्तोत्र सामुदायिक पठण संपन्न. श्रीराम रक्षा स्तोत्र सामुदायिक वाचन समितीचा उपक्रम. याबाबत सविस्तर वृत्त असे की, प्रभू श्रीराम यांच्या वनवास काळात पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र गोदातीर परिसर, कोपरगाव तालुका संस्कृत विषयाची अभिवृद्धी बालसंस्कार अभियानांतर्गत श्रीराम रक्षा स्तोत्र सामुदायिक वाचन समिती, गोदातीर, कोपरगाव वतीने श्रीराम नवमी निमित्ताने श्रीराम रक्षा स्तोत्राचे सामुदायिक वाचन करण्यात आले. या प्रसंगी श्रीराम रक्षा स्तोत्र सामुदायिक वाचन समितीच्या कार्याध्यक्ष लताताई भामरे, श्रीराम मंदिर दत्तपाराचे अध्यक्ष रवींद्र कोराळकर, स्वयंसेवक सागर बडदे, स्वच्छतादूत सुशांत घोडके, संस्कृत भारती प्रतिनिधी अनिता माळी, विद्या प्रबोधिनीच्या सीमा हिरे, माधुरी कुलकर्णी, सी एम मेहता कन्या शाळेच्या शोभा दिघे, माधुरी हरिदास, सूर्यतेज संस्थेच्या गायत्री भिडे, वर्षा जाधव, संदीप टोके, सांस्कृतिक वार्तापत्राचे प्रतिनिधी रवींद्र निकम यांच्यासह राष्ट्रसेविका, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी व पालक उपस्थित होते. प्रारंभी प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांच्या संयुक्त प्रतिमेचे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अनुलोम माध्यमातून अयोध्या येथून आलेल्या श्रीराम पंचधातू मूर्तीचे पूजन करण्यात आले. यानंतर श्रीराम रक्षा स्तोत्र सामुदायिक वाचन समितीच्या कार्याध्यक्षा लताताई भामरे यांनी श्रीराम नवमीचे पौराणिक आणि आध्यात्मिक महत्त्व विशद करून रामरक्षेची आरोग्यविषयक माहिती सांगून सामुदायिक श्रीराम रक्षा वाचनाचा प्रारंभ केला. या प्रसंगी राष्ट्रसेविका भाग्यश्रीताई बडदे, सुनयना केळकर यांनी नारीशक्ती पुरस्काराने सन्मानित झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. श्रीराम रक्षा सामुदायिक वाचनात सहभागी सर्वांना श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्या येथील सोहळ्याचे कोपरगाव तालुक्यातील प्रथम मानकरी महंत रमेशगिरीजी महाराज, प्रभू श्रीराम यांच्या वनवास काळात पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र कुंभारी येथील श्री राघवेश्वर देवस्थानचे महंत राघवेश्वरानंदगिरीजी महाराज यांचे शुभ आशीर्वाद, संस्कारपत्र आणि झाडांचे रोप देण्यात आले. संस्कार कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्रीराम रक्षा स्तोत्र सामुदायिक वाचन समिती, कोपरगाव तालुका, धर्मयोद्धा माजी खासदार भीमराव नाना बडदे प्रतिष्ठान, महाराष्ट्र प्रांत राष्ट्रसेविका माजी सैनिक कैलासवासी रामलिंगप्पा घोडके स्मृती प्रतिष्ठान, संस्कृत भारती शिशु विकास मंदिर विद्या प्रबोधिनी शाळा श्रीराम भक्त राष्ट्रसेविका रुचा धारणगावकर, उषाताई शिंदे, नीला दोशी, वृक्षाली कुलकर्णी, शैलजा भालेराव, प्रियंका थोरात, सुशीला ठाणगे, स्मिता कुलकर्णी, मनीषा बाविस्कर, विद्यादेवी लोखंडे, श्रीकांत गवळी, मंजुषा खरे, सुवर्णा भालेराव, सुनील डोळस, शुभदा देशमानकर, मंगेश भिडे यांनी परिश्रम घेतले. शैला लावर यांनी आभार मानले.
आणि त्या तोडल्या गेल्यानंतर आपल्या तुम्हाला माहिती आहे, आता जर कुणी योगा प्राणायामचा थोडासा अभ्यास करत असतील मुलांपैकी, बाकीच्यांना तर माहीतच असेल, तर सप्तचक्र जे असतात त्यापैकी नाभीच्या ठिकाणी मणिपूर चक्र असतं. आणि हे जे मणिपूर चक्र आहे, राम म्हटल्यानंतर ते मणिपूर चक्र ऍक्टिव्हेट होतं. आणि हे ऍक्टिव्हेट होतं म्हणजे काय होतं, त्या ठिकाणच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत त्या सुरळीत होतात. कोणत्याही शरीराच्या भागाला आपण कोणतंही अध्यात्माचं पूजा करत असताना आपण त्याचं सायंटिफिक रिझन सुद्धा माहीत करून घेतलं पाहिजे की आपण ही रामरक्षा का म्हणायची. नुसतंच आपल्याला काही पुण्य कमवायचं वगैरे कुठं गाठोडे बांधून ठेवायचे नाही, आपल्याला आपल्यासाठी रामरक्षा म्हणायची. माझं शारीरिक, मानसिक, बौद्धिक सर्व प्रकारचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी मला रामरक्षा म्हणायची. रामरक्षा म्हणताना तुमचे जे उच्चार आहेत ते उच्चार एकदम शुद्ध होतात. उच्चार शुद्ध झाले, वाच वाचा तुमची शुद्ध होते, वाणी शुद्ध होते आणि अशा मुखातून कधीच अपशब्द बाहेर पडत नाही. हा रामरक्षा म्हणण्याचा एक फायदा आहे. तर ह्या ज्या मणिपूर चक्र ऍक्टिव्हेट होतं आणि मग तुम्ही पाहिलं की मणिपूर चक्राच्या भोवती असणारे सर्व जे ऑर्गन्स आहेत ते ऑर्गन्स व्यवस्थित काम करतात. मग मणी नाभीच्या ठिकाणी जवळपास असणारे कोणकोणते, त्या ठिकाणी इंटेस्टाईन आहे, लहान आतडे आहे, जठर आहे किंवा किडनी आहे, पँक्रियाज आहे, हे सगळे जे ऑर्गन्स आहेत हे योग्य रीती काम करतात. आणि मग त्यामुळं ह्याचे जे आजार आहेत ते आजार उद्भवतच नाही. इंटेस्टाईनचं व्यवस्थित काम चालू असेल तर बद्धकोष्ठता किंवा आणखी काही पचनाचे त्रास होणारच नाही. किडनीचं काम व्यवस्थित चालू असेल तर किडनी स्टोन किंवा इतर काही होणारच नाही. म्हणजे आपल्या देह हे जे मंदिर आहे त्याला आपण आलय म्हणतो मंदिराला, म्हणजे देहालय शुद्ध आणि पवित्र राहण्यासाठी रामरक्षा म्हणायची. मग त्याचप्रमाणे आपलं जे मन आहे, तुम्ही पहा कधी मनात विचार आले तर कोणकोणते विचार येतात, कुठल्या कुठं अगदी मनोजव मारुतुल्य वेग, मारुतीच्या वेगापेक्षा आपलं मन जास्त भरकटत असतं. ते शांत करण्यासाठी, त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी रामरक्षा म्हणणं आवश्यक आहे. कारण रामरक्षाने आपण शांत होतो, आपलं मन शांत होतं. म्हणजे देहालय, मनालय, चित्त. चित्त हा शब्द तुम्ही ऐकला असेल, घरात कधीतरी आई म्हणते हिचं चित्त काही ठिकाणावर नाही.
हे चित्त काय आहे? ही मनाची पुढची अवस्था आहे. हे चित्त आपलं जर स्थिर असेल तर आपलं कार्य व्यवस्थित पार पडत असतं. त्याला आपण चित्तालय म्हणतो. प्राण, प्राण म्हणजे काय? प्राण म्हणजे आपला श्वास. मग श्वास घेताना कोणकोणते नाक, फुफ्फुस, श्वसननलिका हे जे आहे हे सुद्धा श्वस म्हणजे एकदम शुद्ध होतात, स्वच्छ होतात आणि निरोगी राहतात. म्हणजे देहालय, मनालय, प्राणालय, आत्मा हे सगळं जर शुद्ध झालं तर आत्मा आपला शुद्धच होतो असतो. आणि मग आत्मालय हे सर्व पंचप्राण जे आहेत हे रामरक्षा म्हटल्याने शुद्ध होतात आणि म्हणून रामरक्षा आपण म्हणायची. काहीतरी आपण की देवाला मला पास कर, मला हे कर, याच्यासाठी रामरक्षा म्हणायची नाही. माझं स्वतःचं आरोग्य, मग ते देहाचं असेल, मनाचं असेल, बुद्धीचं असेल, चित्ताचं असेल, हे सगळं स्वस्थ राहण्यासाठी आपल्याला रामरक्षा म्हणायची. रामरक्षा म्हणताना एक वेगळाच आपल्यामध्ये आत्मबल येतं, आत्मविश्वास येतो. हे कसं येतं आत्मबल, आत्मविश्वास? तर एक तुम्ही रामरक्षा म्हणत असताना त्याच्यामध्ये एक श्लोक आहे पहा, आत्तसज्ज धनुष विशुस्पृशा वक्षया शुभ निशांग संगिनो राम लक्ष्मणा वग्रता पथी सदैव गच्छता. म्हणजे धनुष्य आणि बाण यांनी सज्ज असलेले श्रीराम आणि बंधू लक्ष्मण पथी सदैव गच्छता रक्षणाय मम, माझं रक्षण करण्यासाठी पथी सदैव गच्छता, ज्या मार्गावरून मी जाणार आहे, कुठलाही मार्ग आयुष्याचा, हे माझ्याबरोबर आहे. हे जेव्हा आपल्या लक्षात येतं की हा परमेश्वर माझ्याबरोबर आहे, मी कशासाठी घाबरायचं, मी कशासाठी भ्यायचं, अभ्यास मी व्यवस्थित केलेला आहे, मी का घाबरायचं परीक्षेला, हा आत्मविश्वास, हे आत्मबल आपल्याला रामरक्षा म्हणण्यातून येत असतं. स्तोत्र मंत्रस्य बुधकौशिक ऋषी श्री सीतारामचंद्र अनुष्टुप छंद सीता शक्ती श्रीमत् हनुमान कीलकं श्रीरामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्रपते विनियोगः. अथ ध्यानं ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासोवसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीतामुखकमलमीललोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददद्भुजटामण्डनं रामचन्द्रं इति ध्यानं चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणधनुर्बाणपाणिं नक्तं शरान्तकं स्वलीलया जगत्त्रातुम् आविर्भूतं अजं प्रभुं. पठेत् प्राज्ञ पापाघ्नि सर्वपावकः. राघवः पातु भालं दशरथात्मजः कौसल्यैव पृष्ठो पातु विश्वामित्रप्रियः घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ गगनेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निः मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेश कटी पातु सप्तमी हनुमत्प्रभु उरु रघुत्तमः पातु रक्ष कुलविनाशक जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषण श्रीद पातु रामोऽखिलं वपु. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स जातु सुखी पुत्री विजयी विजयी भवेत्. पातालभूतलव्योम स्थलं न द्रष्टुमपि शक् रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरण नरो न लिप्यते पापैर्भुक्तिमुक्तिं च विन्दते. जगज्जैकैकमन्त्रेण रामनामाभिरक्षणं यः कण्ठे धारयेत्तस्य करस्था सर्वसिद्धयः. वज्रपञ्जरनामेदं दुर्लभं कवचं स्मरेत्. अव्याहतात्म सर्वत्र लभते जयमङ्गलम्. आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामिमामहे. तथा लिखितवान् प्राज्ञो प्रबुद्धो बुधकौशिकः. आरामकल्पवृक्षाणां निद्रां सकलापदाम् अभिराम त्रिलोकानां रामो श्रीमान् स नः प्रभु. तरुणो रूपसम्पन्नो सुकुमारो महाबलो पुण्डरीकविशालाक्षो चिरकृष्णाजिनाम्बरो भृङ्गर्षिणो दान्तो तापसो ब्रह्मचारिणो सहितो भ्रातरौ रामलक्ष्मणौ. शरण्यो सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतां नो रघुत्तम. आत्तसज्जधनुष्य शुश्रूषा वक्षया शुभनिषङ्गसंगिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतौ पथि सदैव गच्छताम्. सन्नद्ध कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथस्माकं रामः पातु स लक्ष्मण. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थ पुरुष पूर्ण कौसल्येयो रघुत्तम वेदांत वेद्यज्ञेश पुराण पुरुषोत्तम जानकी वल्लभ श्रीमान प्रमेय पराक्रम इत्येतानि जपन्नित्यं मद्भक्त श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः. रामं दुर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति मामविधिवैर्न ते संसारिणो नरा. रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुंदरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वंदे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम. चंद्रचरणौ मनसा स्मरामि श्रीरामचंद्रचरणौ वचसा गृह्णामि श्रीरामचंद्रचरणौ शिरसा नमामि श्रीरामचंद्रचरणौ शरणं प्रपद्ये. माता रामो मत्पिता रामचंद्र स्वामी रामो मत्सखा रामचंद्र सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु नान्यं जाने नैव जाने न जाने. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मज पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखा वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामुपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्.
रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्री बुधकौशिक विरचितं श्रीराम रक्षा स्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.